सुयोग भाई welcome. क्या बात है सुयोग गायकरजी, welcome. आपण बंगाली टायगर मधून खेळता आणि आम्हाला बरं वाटतंय कारण आपण या ठिकाणी आला, सर्व स्टार खेळाडूंना पाहायची संधी आम्हाला मिळते. सुयोग, कसं वाटतंय या ठिकाणी आल्यानंतर?
खूप छान वाटतं इथे येऊन. असं वाटतं की प्रो कबड्डीच्या स्टेडियममध्येच आलो आहे. खूप छान आयोजन केलं.
नक्की, कारण आपण सर्वांनी सांगितलं की खरोखर हे प्रो kabaddi सारखं स्टेडियम आहे, कारण याला खूप मेहनत लागलेली आहे. तब्बल एक महिन्यापासून अधिक विजन हे शेट आहे ना, यांचा विजन खूप मोठा आहे.
एक प्रो kabaddi सारखा स्टेडियम
हे जे युवा आहेत ना, म्हणजे हे युवा kabaddi खेळतात, त्यांच्यासाठी काय सांगाल? कारण आपण कसं खेळलं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आणि मॅट आणि मातीमधला भरपूर फरक असतो, त्यामध्ये काय दोघांमध्ये डिफरंटिंग काय असतात?
मेहनत घेतली पाहिजे प्रत्येकाने. kabaddi खेळ असा आहे की वर्षभर मेहनत घ्यावी लागते. सीझन आहे म्हणून मेहनत घेऊन नाही जमत, वर्षभर मेहनत घेतली पाहिजे तेवढंच.
नक्की वर्षभर मेहनत घेतली पाहिजे. आपण निवेदन करूया की आपण आदरणीय शेठ आणि शेखरजी आपण स्वागत करून घ्यायचं. या ठिकाणी आपल्यामध्ये गायकरजी उपस्थित आहेत. आपण टाळ्यांचा आवाज एवढे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गायकरजी, तुम्हाला आपण या ठिकाणी एक छोटीशी
खेळाडूंचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. मिडलाईनची स्थापना झाली आणि कर्जत तालुक्याची kabaddi रायगड जिल्ह्याच्या नव्हेच तर देशाच्या पटलावर आली, परंतु मिडलाईनची स्थापना होण्यापूर्वी कर्जत तालुक्याचा एक खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत चमकत होता. दोन हजार पंधरा सोळाच्या मोसमात बँगलोर येथे झालेल्या राष्ट्रीय kabaddi स्पर्धेत महाराष्ट्र संघाचं नेतृत्व ज्याने केलं असा राजेंद्र देशमुख याला मी मध्यरेषेजवळ इन्व्हाइट करतो. जोरदार टाळ्या करा.
Welcome Deshmukh भाई, आपलं हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी. आपण मेडलाईन मधून खेळत आहात. मेडलाईन अकॅडमी खूप मोठा क्लब आहे, आपण अनेक खेळाडू घडवत आहात. आपण संध्याकाळी सुद्धा आला होता, ग्राउंड भरताना तुम्हाला पाहिलं होतं, पण आता मात्र कसं वाटतं आल्यानंतर?
खूप मस्त वाटतं आणि खरोखर छोटम साहेबांनी ही स्पर्धा लहान मुलांसाठी आणि त्यांनी काहीतरी प्रो kabaddi असं एक घडवलं आहे, घडतंय आणि ते प्रोला प्लॅटफॉर्म देण्यासाठी ही स्पर्धा चांगली भरवली आहे. त्याचा लहान मुलांनी त्याचा फायदा करून घ्यावा आणि अशीच प्रत्येक त्याची साहेबांनी मोठी स्पर्धा घडवून ठेवा आणि अशी स्पर्धा चालू ठेवा. आणि एक सांगेल, जे लोक म्हणतात ऐंशी टक्के समाजकारण आणि ऐंशी टक्के त्या ह्या छोटम साहेबांनी हे दाखवून दिलेले आहे वीस टक्के राजकारण सत्ता करतात आणि ऐंशी टक्के धन्यवाद.
Thank you sir. तुम्ही सांगितलं ना, कारण समाजकारण हे ऐंशी टक्के आणि वीस टक्के फक्त राजकारण. स्वतंत्र नेहमी लोकांमध्ये असणारा गोरगरिबांचा सेवक म्हणून ओळखणारा आदरणीय दिलीप शेठ आपण स्वागत करत आहे या ठिकाणी. हर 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 आपण पाहतो या ठिकाणी
श्रेय इंडियन kabaddi टीमचे फिटनेस कोच सन्माननीय अनिकेत म्हात्रे सर यांना मी पिट लाईन जवळ इन्व्हाइट करतोय.
आणि अंकित भाई, welcome अनिकेत भाई.
आपण यायचं आहे.
आपण गेल्या वर्षी सुद्धा होता, या वर्षी सुद्धा आलात. आपण नेहमीच सपोर्ट करणारे खेळाडू आहात आणि आपण भारतीय संघाचे कोच म्हणून आपली नाव लौकिक केलेलं आहे. आम्ही आम्हाला अभिमान आहे की आपण सर्व रायगडकर आहे. पहिल्यांदाच मॅटवरती स्पर्धा, इंडोर स्टेडियम, काय वाटतंय गेल्या वर्षी आणि या वर्षी भरपूर फरक आहे?
अ, हो, नक्की. गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी तुम्ही तर म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. जशी मागच्या वर्षीचं जे आम्हाला वाटलं की हे अ, राज्यातलं एक बेस्ट म्हणतात ना अ, स्पर्धा जी तुम्ही बनवली ती होती. पण ह्या वर्षी आठवण की त्या सिनियर नॅशनल झाली नगरमध्ये, ती स्पर्धा आणि ही स्पर्धा ह्याच्यामध्ये पण जमीन आसमानाचा फरक आहे. एवढं खूप छान स्टेडियम उभा केलाय आणि जे मुलांसाठी अ, कर्जत कर्जतमध्ये झाल्या किंवा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये झाल्या आणि पूर्ण रायगड जिल्ह्यातल्या प्रत्येक खेळाडूला अशा स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळते. त्या खेळाडूंचं म्हणतो ना भाग्य आहे त्यांचं की त्यांना अशी स्पर्धा खेळायला मिळते. आणि छोटम शेठ दरवर्षी अशी स्पर्धा करतात. अनेक वर्ष अशी स्पर्धा ही चालत राहावी आणि त्यांना पण त्यांच्या कार्यात यश मिळत राहावं हीच आमची अपेक्षा.
नक्की राहील. आपण निवेदन करू की शेठ यांना निवेदन करू की आपण पुन्हा यांचं स्वागत करून घेऊया. भारतीय संघाचे कोच म्हणून ज्यांचं नाव लौकिक होणारे आमचे आदरणीय अनिकेत म्हात्रे आपण पाहतोय. अनिकेत दादा या ठिकाणी आहेत. Thank you Aniket दादा. आपण नक्कीच खेळ आपण या ठिकाणी पाहूया. सर्वांचा धन्यवाद. आपण सुरुवात करूया मॅचला या ठिकाणी.
नयन पाटील, अंकुश या ना प्लीज इकडे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नितेश पाटील अर्थात भारतीय जनता पार्टी पेण यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय नितेश पाटील, भारतीय जनता पार्टी पेण. मी अशोक तळे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नितेश पाटील, हितेश पाटील पेण यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. भारतीय जनता पार्टी अर्थात कार्यकर्ते आहेत हितेश पाटील. मी तळे सर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे.
आदरणीय मितेश पाटील भारतीय जनता पार्टी पेण यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. धन्यवाद सर आणि धन्यवाद तळे सर. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सुयोग पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी तळे सर पुन्हा एकदा आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सुयोग पाटील, अर्थात सुयोग पाटील हे रायगड स्त्रीय आहेत. शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये अनेक वेळेला नामांकित नामांकन मिळवलेले खेळाडू आहेत अर्थात सुयोग पाटील. आणि हा सन्मान करण्यासाठी पुन्हा एकदा तळे सर मी आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते सुयोग पाटीलला सन्मानित करायचं आहे.
हॅलो, एक चावी या ठिकाणी हरवलेली आहे. कोणाला जर सापडली असेल, बाईकची चावी आहे, हरवलेली आहे, सापडली असेल तर कृपया व्यासपीठावर आणून द्यायचे.
मगाशी एक चावी इथे आणून दिलेली होती, ज्युपिटर गाडीची चावी होती, परंतु आमच्या व्यासपीठावरून कोणीतरी चावी नेलेली आहे. जर कोणी नेली असेल तर आणून द्या.
रायगडश्री सुयोग पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी भाई तळे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. शरीर हीच संपत्ती. खऱ्या अर्थानं या ठिकाणी रायगड जिल्हा किताब मिळवणारे खेळाडू त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो, अर्थात सुयोग पाटील. धन्यवाद. क्रीडा क्षेत्रातील शरीर सौष्ठव या स्पर्धेतील अनेक नामांकन मिळवलेला खेळाडू आपला देखील मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत. तदनंतर या ठिकाणी पुढील सन्मान करण्यासाठी मी भाई तळे आपणास विनंती करणार आहे. आदरणीय सत्कार सातमकर, अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचे कट्टर समर्थक आहेत सत्कार सातमकर, आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. भाई तळे आपल्या शुभ हस्ते.
क्रीडांगण क्रमांक एक वरती सामना आपण पाहतोय शहापूर विरुद्ध पाटणेश्वर. हा सामना नऊ पाच अशा गुणफलकाने आपण बघितला. शहापूर संघाचा पहिला ऑल आउट या मॅच मध्ये पहिल्या सत्रामध्ये आपण बघितला आणि त्यामुळे नऊ पाच अशा गुणफलकाने सामना सुरू आहे.
संजय सर फक्त एक मिनिट. चालू सामना मैदान क्रमांक तीन वरील संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल. जय बजरंग बेली वर्सेस नवयुवक खिडकी आपण तयार राहायचं आहे. दोनही संघ आपण एंट्रन्स आता एंट्री गेटवर येऊन थांबायचा आहे. जय बजरंग बेली वर्सेस नवयुवक खिडकी या दोनही संघांसाठी पुकार असेल.
आपण तयारीत राहा.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना असेल. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. ज्या मॅच ग्राउंडवरती मॅच पहिला संपेल तिथे आपल्याला खेळायचं आहे, त्यामुळे आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. जय बजरंग बेली विरुद्ध नवयुवक खिडकी या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती जो सामना सुरू आहे त्यामध्ये बालनंद कासू विरुद्ध मिडलाईन कर्जत हा सामना आपण पाहतोय. मिडलाईन कर्जत दोन हजार चोवीसचा रायगड जिल्ह्यातला रायगड जिल्ह्याची फायनल मारलेला संघ आपण बघतोय. दोन हजार चोवीस या सत्राचे रायगड जिल्ह्याची फायनल ज्या संघाने मारली होती तो म्हणजेच मिडलाईन कर्जत आपण पाहतोय. क्रीडांगण क्रमांक तीन वरती श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध MARIDEVI DHERAND. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध MARIDEVI DHERAND हा सामना आपण पाहतोय, जेथे ऋत्विक पाटील अत्यंत फॉर्म मध्ये असणारा खेळाडू MARIDEVI DHERAND या संघासाठी प्रतिनिधित्व करतोय. दहा अकरा तीन अशा फरकाने सामना आपण पाहिला तर क्रीडांगण क्रमांक तीन वरती म्हणजेच ऋत्विक पाटीलचा संघ आगेकूच करतोय, जेथे तेरा तीन म्हणजे दहा गुणांनी आघाडीवरती आहे तो MARIDEVI DHERAND क्रीडांगण क्रमांक तीन वरती. तर दोन वरती प्रेक्षक बघा, दोन वरती प्रेक्षकांनी तुडुंब भरलेला आहे, अगदी गर्दी करून ठेवलेली आहे क्रीडांगण क्रमांक दोन वरती, जेथे बालनंदन कासू अर्थात पेण तालुक्यामधला संघ त्यांच्या विरुद्ध मिडलाईन कर्जत, कर्जत तालुक्यामधला ज्याने दोन हजार चोवीस ची फायनल रायगड जिल्ह्याची मारली उलट साखळीमध्ये, तो म्हणजेच मिडलाईन कर्जत. सामना जर आपण पाहिला मिडलाईन कर्जत विरुद्ध बालनंदन कासू हा सामना दोन वरती सुरू आहे. दोन झिरो अशा फरकाने सामना आपण बघतोय, जेथे कासू संघ गुणांचं खातं खोलायचं आहे, परंतु मिडलाईन कर्जत या संघाने दोन गुणांनी आपलं खातं खोललेलं आहे. दोन झिरो अशा फरकाने इथे मात्र एक गुणाची कमाई केली नक्कीच कासू संघाने.
तेरा सहाचा फरक शहापूर विरुद्ध पाटणेश्वर यांच्यामधला हा मॅच. चारच्या डिफेन्समध्ये रेड करतोय अर्थात पाटणेश्वरचा रेडर. चारच्या डिफेन्समध्ये पॉईंट मिळवणं केवळ सोपी गोष्ट नाही आहे आणि अशा वेळेस अगदी संयमी रेड. तेरा सहा अशा फरकाने सात गुणांनी आघाडीवरती पहिला हाफ संपलेला आहे आणि पहिल्या हाफ नंतर तेरा सहा म्हणजे सात गुणांच्या आघाडीवरती आपण पाहिला तर पाटणेश्वर हा संघ आपण बघतोय. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध गजानन शहापूर ही लढत क्रीडांगण क्रमांक एक वरची पहिल्या हाफमध्ये संपलेली आहे. पहिला हाफ संपलाय. तेरा सहा अशा फरकाने मॅच क्रीडांगण क्रमांक एक वरती सुरू आहे. त्याच ठिकाणी पुढील सामना असेल अर्थात जय बजरंग बेरी विरुद्ध नवयुवक खिडकी या दोन्ही संघांनी दुसरा पुकार आहे. आपण जय्यत तयार राहायचं आहे. जय बजरंग बेरी विरुद्ध नवयुवक खिडकी आपण क्रीडांगण क्रमांक एक साठी दुसरा पुकार आहे. आपण जय्यत तयार राहायचं आहे. दोन वरचा सामना आपण पाहतोय जेथे कर्जत पाच आणि कासू एक गुणांवरती आहे. कासूच्या प्रांगणामध्ये तीन डिफेंडर्स रेडवरती या कर्जत संघाचा raider right to left raid करतोय. कोर्ट नंबर टू तीनचा डिफेन्स सुपर टॅकलचा मौका. रिक्त हाताने परतलाय, खाली हात परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बालनंद कासूचा रायडर. इथे मात्र कर्जत संघाचा रायडर गुणांची कमाई करून जातोय. ऑल आउट दिलेला आहे. दहा एक अशा फरकाने सामना कर्जत संघाकडे आपण बघतोय. रायगड जिल्ह्याची दोन हजार चोवीस ची फायनल याच वर्षी ज्या संघाने मारले तो म्हणजेच मिड लाईन कर्जत. पहिल्या हाफमध्ये दहा एक अशा फरकाने आघाडीवरती आहे. ऑल आउट दिलेला आहे. अर्थात तिथे ऑल आउट बालनंद कासू या संघावरती त्यांनी ऑल आउट दिलेला आपण पाहतोय. तर क्रीडांगण क्रमांक तीन कडे आपण जाणार आहोत. क्रीडांगण क्रमांक तीन वरती सामना सोळा तीन अशा फरकाने आहे, जेथे मरीदेवी थेरड हा संघ आपण पाहिला तर आघाडीवरती आहे. सोळा तीन म्हणजे तेरा गुणांच्या आघाडीवरती मरीदेवी थेरड हा एक चांगला आघाडी प्राप्त करतोय. मरीदेवी थेरड ऋत्विक पाटीलचा संघ.
हॅलो, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रयाग चेरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अर्थात माजी सदस्य ग्रामपंचायत वरंडे यांचा यथोचित सन्मान केला जातोय. मी सतीश सरे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय प्रयाग चेरकर यांना सन्मानित करायचं आहे. प्रयाग चेरकर आपण या पुढे या. माजी सदस्य ग्रामपंचायत वरंडे प्रयाग चेरकर. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सर्वेश घरत यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अर्थात सामाजिक कार्यकर्ते वरंडे सर्वेश घरत आणि सर्वेश घरत यांना सन्मानित करण्यासाठी मी नितेश अष्टमकर यांना विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते सर्वेश घरत यांना देखील सन्मानित करायचं आहे. सॉरी, सर्वेश पाटील, सर्वेश पाटील यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. सामाजिक कार्यकर्ते वरंडे नितेश अष्टमकर यांच्या शुभ हस्ते. या सर्वेश. त्यानंतर आदरणीय भूषण साळवी, अर्थातच चणेरा पंचकोशी kabaddi असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आदरणीय भूषण साळवी यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी विजय ठाकूर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी भूषण साळवी यांना देखील सन्मानित करायचं आहे.
क्रीडांगण क्रमांक एक वरती मला वाटतं रिव्ह्यू आहे. एकोणीस सात अशा फरकाने मॅच क्रीडांगण क्रमांक एक वरती सुरू आहे. रिव्ह्यू घेतलेला आहे त्या ठिकाणी, अर्थात तो रिव्ह्यू असेल शिवशंभो पाटणेश्वर संघाचा रिव्ह्यू आहे. एकोणीस गुण आहेत ते शिवशंभो पाटणेश्वर आणि सात गुणांवरती शहापूर संघ आपण बघतोय. बॅकफूटवरती जरूर आहे. सेकंड हाफ मध्ये शहापूर हा संघ बॅकफूटवरती पाहायला मिळतोय.
हॅलो हॅलो या ठिकाणी अजून एक सत्कार सोहळा सन्मान सोहळा केला जाणार आहे. अर्थात साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या वतीनं व्यासपीठावर उपस्थित अर्थात मयूर म्हात्रे मयूर म्हात्रे यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी आदरणीय रवींद्रजी म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते मयूर म्हात्रे यांना सन्मानित करायचं आहे. मित्रांनो, मयूर म्हात्रे याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. खऱ्या अर्थानं या क्रीडा प्रकारातील शरीर सौष्ठव या क्रीडा प्रकारामध्ये अनेक ठिकाणी अव्वल आलेला अर्थात रायगड श्री आहे, अलिबाग श्री आहे, अशा विविध ठिकाणी शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं मान मिळालेला आपल्याला हा मित्र आहे अर्थात मयूर म्हात्रे. म्हात्रे फिटनेस चौंडी हे जिमचे मालक म्हणून त्या ठिकाणी कार्यशील आहे. तसेच महाराष्ट्र श्री साठ केजीमध्ये प्रथम क्रमांक आलेला हा खेळाडू आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या अर्थात मयूर म्हात्रेसाठी. कारण तो हेल्थ अर्थात शरीर संपर्क संपन्न आहे आणि त्या, त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी अर्थात विविध क्षेत्रामध्ये आणि विविध ठिकाणी या ठिकाणी क्रमांक आलेला मयूर म्हात्रे. पुन्हा एकदा आपलं सहर्ष आणि हार्दिक हार्दिक स्वागत. बागदांडा आदरणीय ज्ञानेश्वर पाटील, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. ज्ञानेश्वर पाटील, बागदांडा येथील ज्ञानेश्वर पाटील आपण स्टेजवर यायचं आहे. पुढील सामना मी दिलेला आहे जय बजरंग बेली वर्सेस नवयुवक खिडकी. आपण या ठिकाणी एंट्री गेटमध्ये येऊन थांबायचं आहे. बजरंग बेली वर्सेस नवयुवक खिडकी.
चला बजरंग बेली नवयुवक खिडकी आपण लाईनअप कडे घ्यायचं आहे. बजरंग बेली नवयुवक खिडकी जबरदस्त डिफेन्स,
रोहित पाटील विनंती असेल आपल्या शुभ हस्ते हा सन्मान मात्र करायचा आहे.
मात्र सुपर रेड होतोय. कमबॅक केला या ठिकाणी शहापूर संघाने. एकोणीस अकरा असं गुणफलक, जिथे शहापूर संघ पूर्णपणे बॅकफुटवर होता. सेकंड हाफमध्ये चेंज सुरू झालाय आणि त्या साईडला अकरा एकोणीस अशा प्रकारे मॅच फिरवलाय अक्षरशः या सुपर रेडने.
मयुरेश शिर्के नाव आहे का? मयुरेश शिर्के आपली फॅमिली आहे ती व्यासपीठाच्या पाठीमागे आपली वाट बघतोय. मयुरेश शिर्के, आपल्याला जर आवाज पोचला असेल तर आपण व्यासपीठाच्या पाठीमागे जायचं आहे.
मी आदरणीय दिलीप शेठ भोईर विनंती करतो, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. छोटम शेठ विनंती असेल आपण व्यासपीठाकडे चला. तिथे मैदान क्रमांक दोन आणि तीनच्या मध्ये गर्दी करू नका प्लीज. कॅमेऱ्याच्या बाजूला देखील खूप गर्दी झालेली आहे.
सामना रंगतदार दिशेला वळलेला आपण बघतोय. क्रीडांगण क्रमांक एक वरती शिवशौर्य पाटणेश्वर विरुद्ध गजानन शहापूर हा सामना एकतर्फी होईल असं वाटत होतं चिन्ह, परंतु एका सुपर रेडने सामन्यामध्ये पूर्णतः बदल केलेला आहे. आठ गुणांनी जरी पिछाडीवरती असला शहापूर संघ, परंतु त्याच वेळेला आपण बघतोय की पाटणेश्वरच्या कोर्टवरती तीन डिफेंडर्स आहेत आणि आघाडीचा रायडर पुन्हा एकदा रेडवरती सुपर रेड ज्या खेळाडूंनी केली होती, आपल्या संघाला कमबॅक केलंय, गेम चेंजर रेड केली होती आणि तोच रेडर पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसऱ्या रेडवरती पॉईंटची कमाई करतोय. ऑल आउटच्या नामुष्किलीवरती आता पाटणेश्वर हा संघ आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या संघाला
मी आदरणीय दिलीप शेठ भोईर विनंती करतोय, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. छोटम शेठ विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे चला.
अगदी डीप मध्ये रेड,
पुढची भाग्यपत्रिका आपल्याला तयार करायची आहे, कारण प्रत्येक फेरी या ठिकाणी आपण चिठ्ठी पद्धतीने काढणार आहोत.
जबरदस्त मॅच, वीस बारा, आठ गुणांचा अजून सुद्धा लीड, परंतु तीनचं डिफेन्स. सुपर टॅकलचा मौका, सुपर टॅकल झाला, पंकज झाले डिफेन्स झालं तर दोन गुण जरूर मिळतील, आणखी आघाडी वाढू शकतोय, परंतु त्याच वेळेला एक गुणाची कमाई केलेली आहे. सामना अगदी रंगतदार स्थितीमध्ये, तेरा बारा वीस अशा फरकाने. तर क्रीडांगण क्रमांक तीन आणि दोन वरती आपण जर लढत पाहिली तर कर्जत वीस आणि कासूर एक गुणांवरती आहे. कर्जत संघाने एकोणीस गुणांचा लीड घेतलेला आहे. अत्यंत जबरदस्त कामगिरी कर्जत संघाची आपण बघतोय. तर या ठिकाणी आपण दोन वरती पाहिला तर त्या ठिकाणी मरीदेवी धेरंड हा संघ आघाडीवरती आहे.
साहिल सिंगम, साहिल सिंगम आपला बंधू आपली गेटवरती वाट बघतोय, आपण तिकडे जायचं आहे. साहिल सिंगम, आवाज आपल्यापर्यंत पोहोचला असेल, आपण गेटपाशी जायचं आहे, आपला बंधू आपली वाट बघतोय.
हॅलो मित्रांनो, साई क्रीडा मंडळ साई महिला मंडळ आयोजित आदरणीय छोटम शेठ संकल्पित ही भव्य दिव्य अशी kabaddi स्पर्धा आजचा अंतिम दिवस आहे आणि अंतिम दिवशी आपण रायगड जिल्हा प्रौढ पुरुष गटाच्या मातब्बर अशा बत्तीस संघांच्या लढती अनुभवतोय. पहिल्या फेरीचे सामने जवळजवळ संपत आलेले आहेत आणि पहिल्या फेरीचे सामने संपण्यापूर्वी दुसऱ्या फेरीचा भाग्यपत्रिकेचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. माझ्यासोबत या दोन छोट्या मुली आहेत. नाव काय? नेत्रा. नेत्रासाठी टाळ्या करा आणि मित्ती, मित्तीसाठी पण एकदा जोरदार टाळ्या करा, कारण या दोन छोट्या मुलींच्या हाताने दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आपण या ठिकाणी बनवणार आहोत. दुसऱ्या फेरीसाठी पात्र संघ मी या ठिकाणी वाचून दाखवतो. जय हनुमान विंचेडे, ओमकार देशमी, मातृछाया कुर्डूस, शिवाई बांधण, बजरंग रोहा, नवजीवन पेझारी, पांडवादेवी रायवाडी, वादळ स्पोर्ट्स खारीकवाडा, चौंडेश्वरी कळसुरे, नवकिरण भेंडखल, गणेश क्लब उरण, ज्ञानेश्वर कोळवे आणि उरलेले चार जे संघ किंवा चार जे चिठ्ठ्या आहेत, आता पहिल्या फेरीचे सामने चालू आहेत, अजून पहिल्या फेरीची एक मॅच होणं बाकी आहे, म्हणून ते चार चिठ्ठ्या ज्या आहेत त्या आपण अशा पद्धतीने टाकल्या आहेत. गजानन शापूर किंवा शिवशंभू पाटणेश्वर, बाळानंद कासू किंवा मिडलाईन कर्जत, श्री विठ्ठल कोपरपाडा किंवा MARIDEVI DHERAND आणि जय बजरंग बेलीस किंवा नवयुवक खेडशी अशा चार चिठ्ठ्या या बॉक्समध्ये आपण टाकल्या आहेत. भाग्यपत्रिकेचा कार्यक्रम चालू होतोय. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना शिवाई बांधण विरुद्ध नवकिरण भेंडखल. मैदान क्रमांक एक साठी दोन्ही संघांना पहिला पुकार आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना शिवाई बांधण विरुद्ध नवकिरण भेंडखल. आपण त्वरित वॉर्मिंग अप साठी निघायचं आहे. शिवाई बांधण विरुद्ध Navkiran Bhendkhal, first call for you guys. दुसरी मॅच आता ह्या दोन्ही मॅचेस चालू आहेत. चिठ्ठी आले मित्रांनो, जय बजरंग बेली किंवा नवयुवक खिडकी हा सामना अजून होणार आहे. हा सामना शेवटचा लिहा. क्रमांक आठ विरुद्ध श्री विठ्ठल कोपर कोपरपाडा किंवा MARIDEVI DHERAND. चार संघांमधला दोन जे दोन संघ पात्र होतील ते दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना खेळतील. दुसऱ्या फेरीचा पुढील सामना आपण पाहूया. मैदान क्रमांक दोन साठी पहिला पुकार आहे मातृछाया कुर्डूस विरुद्ध बादल स्पोर्ट्स खारीकवाडा. हाय व्होल्टेज मॅच आहे मित्रांनो. बादल स्पोर्ट्स खारीकवाडा विरुद्ध छाया कुर्डूस. दोन्ही संघांनी त्वरित वॉर्मिंग अप साठी निघायचं आहे.